हजरतभाई शेख यांचा 51वा अमृत महोत्सव उत्साहात संपन्न. वाहतूक संघटना संयुक्त महासंघ, महाराष्ट्र राज्य व मालवाहतूक सोलापूर जिल्हा अध्यक्ष हजरतभाई शेख यांचा 51वा अमृत महोत्सव वाढदिवस उत्साहात आणि दिमाखात साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाला सोलापूरचे माजी न्यायाधीश शब्बीर अहमद आवटी यांनी उपस्थित राहून हजरतभाई यांच्या कार्याची प्रशंसा केली. ट्रान्सपोर्ट व्यवसायातून मोठा जनसंपर्क निर्माण करणाऱ्या हजरतभाई यांचे सामाजिक योगदान वाखाणण्याजोगे आहे, असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. कार्यक्रमाला राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून वाहतूक संघटना महासंघाचे संस्थापक अध्यक्ष रियाज सय्यद, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्ष सुधीर खरटमल, भारत जाधव, सरफराज शेख, प्रहार जनशक्ती पक्षाचे अजितभाऊ कुलकर्णी, मालवाहतूक प्रदेशाध्यक्ष लाडजी नदाफ, HM सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हुसेन बागवान, प्रमुख पदाधिकारी प्रदीप आबा शिंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर सचिव रियाज आतार, शहर संघटक अनिश शेख, पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद हनीफ शेख, तसेच मार्केट यार्डमधील व्यापारी, कामगार वर्ग व विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या उपस्थित होते. हजरत भाई यांच्या मोठ्या मनाच्या व उदार व्यक्तिमत्वामुळे त्यांना समाजात विशेष स्थान मिळाले आहे. त्यांच्या 1991-92 बॅचमधील वर्गमित्रांनी या कार्यक्रमात विशेष उपस्थित राहून त्यांचा सत्कार केला व गौरव केला. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन सिद्धार्थ भडकुंबे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी HM Bagwan, Farooq Shaikh, Malhar Shinde आणि हजरतभाई मित्र परिवारातील सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. हा अमृत महोत्सव केवळ वाढदिवस न राहता सामाजिक एकतेचे आणि सलोख्याचे प्रतीक ठरला.